तोंड कशी कसं कशी अनु कशी दाखव. अनु कसं तोंड वाकडं करते, कसं तोंड वाकडं करते अनु. अनु कशी तोंड वाकडं करते. इकडं बघून, इकडं बघून, इकडे ये, इकडे इकडे ये, इकडे ये. तुला चॉकलेट देते इकडे, चॉकलेट केक देते इकडे. आज केक कापायचा आहे ना तुला? आज बर्थडे आहे ना मम्मीचा पप्पाचा. हां, कसं कसं करते तोंड इकडे थांब ग जनावर इकडे. कसं कुणाला करती, कुणाला करती, कुणाला करती सांग. अरे ढंपे इकडे ये तू, ढंपा इकडे ये. इतकं भारी करते ना, कुठून शिकली काय माहिती. होय अन्वी, तू कुठून शिकली? तोंड वाकडं होईल, गपचूप बस. लगेच हु हु करते नुसती. ए अन्वी, अनु इकडे ये. अनु कम here. तू टाकली. पप्पाला कशी म्हणती, पप्पाला कशी म्हणती? आगाव आगाव करतो. हा हा, ते काजळ बघ कसलं केले ते. येडी येडी हाय.